कर्जत तालुक्यातील नसरापूर गावातील रस्त्यावर खोल खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात परेश मोहिते हा तरुण गंभीर जखमी झालाय. मृत्यू थोडक्यात टळला असला तरी या अपघातामुळे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या निष्क्रियतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. मान्सूनपूर्वीच जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग, महामार्ग प्राधिकरण आणि इतर विभागांना स्पष्ट आदेश दिले होते की खड्ड्यांमुळे अपघाती मृत्यू झाल्यास संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होईल. मात्र अपघात घडूनही आजवर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाहीये. गावकऱ्यांनी संताप व्यक्त करत विचारलंय की मृत्यू झाला असता तर गुन्हा दाखल झाला असता, पण जखमींच्या उपचाराचा खर्च आणि भरपाई कोण देणार? प्रशासन मृत्यूची वाट पाहते का? जखमी परेश मोहिते याला तातडीनं योग्य वैद्यकीय मदत आणि नुकसान भरपाई द्यावी. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशांची तातडीनं अंमलबजावणी व्हावी. तालुक्यातील अनेक रस्त्यांची दुरवस्था झाली असून दररोज असेच अपघात घडतायत. परिस्थिती अशीच राहिली तर नागरिकांना रोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागेल. प्रशासन आणि लोकप्रतिनिधीच अजून जागे झाले नाहीत तर पुढचा बळी कोण ठरणार हा प्रश्न आता सर्वांच्याच मनात घर करून बसलाय. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.